बीजेपीचं वॉशिंग मशीन काय इकडे चाललं नाहीये.
Ajit Pawar तर त्यांनी जर तसा विचार केला तर मला तरी वाटतं त्यांनी बाहेर यावं.
काय पण त्यांचं इकडे पण काय हे नाही झालंय, यांचं राज ठाकरे सारखं झालंय.
कडून पण असंच बोललं जातं की बाबा Ajit Pawar आल्यामुळे गोंधळ झाला आणि खरं ते सत्य आहे. Ajit Pawar तिघं गेल्यावर स्वतःचं पण नुकसान त्यांनी करून घेतलं आणि महायुतीचं पण नुकसान करून घेतलं.
ना इकडे जाता येतंय ना तिकडे जाता येतंय. जसं आता
आजच्या तारखेमध्ये जे आहे, कोण कोणाचा बरोबर आहे, कोणाच्या विरुद्ध आहे किंवा काय, उद्या ते काका मला वाचून त्या काकाच्या गोदीमध्ये पण बसू शकतात, तसंही काही होऊ शकतं.
लोकसभेच्या निकालानंतर राज्यात Mahayuti टिकणार का असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण लोकसभेमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध Mahayuti अशी लढत राज्यात झाली होती. या लढतीमध्ये महाविकास आघाडीला एकतीस जागांवर विजय मिळवता आला, तर महायुतीला केवळ सतरा जागांवरती विजय मिळवता आला. त्यामुळे या अपयशानंतर आता आरोप प्रत्यारोप हे महायुतीमध्ये सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे महायुतीतील घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कुठेतरी टार्गेट केलं जात असल्याची चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळात रंगते. त्यामुळे Ajit Pawar हे महायुतीतून बाहेर पडणार का अशा सुद्धा चर्चा या राज्याच्या राजकारणामध्ये सुरू आहे. त्यामुळे या सगळ्यावरती जनतेचं मत काय, Ajit Pawar यांनी Mahayuti सोडली पाहिजे का, महायुतीतून Ajit Pawar बाहेर पडले पाहिजे का, या सगळ्या संदर्भात जनतेचं मत काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल एकंदरीत राष्ट्रवादी महायुतीसोबत Ajit Pawar राहिले पाहिजे की नाही?
अजित पवारांनी शहाणं बनून आत्ताच महायुतीतून बाहेर पडून त्यांनी पवार श माननीय शरदचंद्र पवार आहेत यांच्यात सामील होऊन त्यांनी स्वतःचं अस्तित्व टिकवलं पाहिजे. ते येणारा काळ त्यांना माफ करणार नाही.
जसं त्यांचं लोकसभेत प्रदर्शन राहिलंय, मला वाटत नाही त्यांना त्यांच्या Sharad pawar सोडून काही त्यांचा काही एवढा स्टॅचर आहे. कारण तुम्ही बारामतीमध्येच बघितलं असेल की अं, सु- सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा बऱ्यापैकी मार्जिन, त्यांना अख्ख्या लोकसभेमध्ये एक सीट आली, एक सीट आली लोकसभेमध्ये. आणि सॉर्ट ऑफ राजकारण कसं चालतं नक्की कळत नाही, पण सॉर्ट ऑफ बीजेपीची आयडिओलॉजी आणि NCP ची यांची आयडिओलॉजी मॅच एवढी होत नाही. आणि महायुतीमध्ये हे हे नेते घेऊन आलेत, म्हणजे Ajit Pawar स्वतः, छगन भुजबळ आणि अशोक चव्हाण वगैरे, म्हणजे आधी इतके स्कॅम वगैरे सगळे त्यांचे आले आहेत आणि बीजेपीचं वॉशिंग मशीन काही इकडे चाललं नाहीये. सो I don't think यांचा काय अलायन्स इतका वेळ टिकणार आहे. आणि छगन भुजबळचे जर तुम्ही कॉमेंट्स बघितलेत तर बरेचसे त्यांचे अँटी Mahayuti चाललेत, फेवरिंग हे चाललेत. आणि I think Maratha कोटावरती यांचे खूप अं, म्हणजे भांडणं होणार आहेत त्यांची बाकीच्या नेत्यांबरोबर. सो I don't think हे त्यांना टू एटी एट पैकी हे पन्नास पन्नास सत्तर पेक्षा जास्त कॅन्डिडेट्स यांना कंटेस्ट करायला देणार आहेत. सो I don't think यांचा काय एवढा चान्स बनतो यावेळेला.
काय वाटतं की अजित पवारांनी सोडलीच पाहिजे?
सोडली पाहिजे, पण त्यांचं इकडे पण काय हे नाही झालंय, यांचं राज ठाकरे सारखं झालंय.
ना इकडे जाता येतंय ना तिकडे जाता येतंय. जसं आता सॉर्ट ऑफ शिवसेना एकनाथ शिंदेवाला जसं झालंय, त्यांना मुंबईमध्ये प्रदर्शन एवढं चांगलं नव्हतं. चांगलं होतं तर ठाणा आणि कल्याण आणि वगैरेच्या बाजूंना. सो जे एम एल ए इकडनं तिकडे गेले त्यांना ना इकडे धड धड स्थान मिळतंय ना त्यांना परत युबीटी मध्ये मिळणार आहे. तर त्यांचं झालंय की NCP ऑफ Ajit Pawar आणि NCP ऑफ Sharad pawar यांच्या दोघांमध्ये खूप सॉर्ट ऑफ भांडणं झाल्यामुळे त्यांना ना इकडे काही सीट मिळणार ना तिकडे. पण राजकारण कसं चालतं काय सांगता येत नाही.
मला वाटत नाही की राहतील असे ते, कारण सध्या जो राजकारणाचा चिखल झाला आहे, जो म्हणजे मोठ्या साहेबांचं बोलणं जे आहे, पण आता त्या चिखलामध्ये ते पण लोळलेले आहेत. त्यामुळे आपण काही सांगू शकत नाही कोणाचं काय होईल ते. शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला आता आजच्या तारखेमध्ये जे आहे, कोण कोणाचा बरोबर आहे, कोणाच्या विरुद्ध आहे किंवा काय, उद्या ते काका मला वाचून त्या काकाच्या गोदीमध्ये पण बसू शकतात, तसंही काही होऊ शकतं.
आता त्याच्याबद्दल बोलणं म्हटल्यानंतर तेवढा अभ्यास करावा लागेल, कारण त्यांचं रोज सर्व चेंजेस असतो, अगदी रोज म्हणजे क्षणाक्षणाला ते बदलतात. जर त्यांच्यावर दबाव आला की ते लगेच कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने त्याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे ह्या लोकांचं आता यांच्याबद्दल बोलणं म्हटलं तर फार ते चुकीचंच आहे, कारण ते त्यांनी अशा चुका करून ठेवलेल्या आहेत की त्या सुधारणं फार मुश्किल आहे आणि त्याच्यात पूर्ण ते अडकलेले आहेत.
आता ते बाहेरच निघालेत ना, आता कशाला राहायला पाहिजे ते? त्यांचा तर विचार त्यांना आता घेणार पण नाहीत पवार साहेब. राहिलं तर त्यांना हाय का, तुम्हाला वाटतं का त्यांना परत पब्लिक साथ देईल का? तो त्याचा पण त्यांनी विचार केला पाहिजे ना. आता आता जे आमदार शिवसेनेत होते, काँग्रेसमध्ये होते, त्यांच्यावर ईडी लावला, बरोबर आहे, आणि त्यांना धमकी देऊन ह्या लोकांनी इकडे बोलवलं कुठे की म्हणजे हे दि- लोकांना माहिती आहे, त्यामुळे ते गेलेत, बरोबर आहे. मग आता ते परत इकडे आले तर काय फायदा आहे पण आणि पडलं पाहिजे आता त्यांनी, हे खोटे ठरले ना आता.
पण माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे की अजित पवारांनी राहावं.
सध्याचं जे वातावरण आपण पाहतोय राजकीय, म्हणजे Ajit Pawar जाऊन महा Mahayuti कडून पण असंच बोललं जातं की बाबा Ajit Pawar आल्यामुळे गोंधळ झाला, आणि खरं तर सत्य आहे. Ajit Pawar तिघं गेल्यावर स्वतःचं पण नुकसान त्यांनी करून घेतलं आणि Mahayuti चं पण नुकसान करून घेतलं. त्याच्यामुळे त्यांच्या मागे जी काही मंडळी आहे तर त्यांना जो मानणारा काही व- वर्ग आहे त्यांचं पाहता अजित पवारांनी एक चांगला निर्णय घेतला पाहिजे Mahayuti तून बाहेर पडण्याचा.
पण आत्ताच्या कंडिशनला काय वाटतं, जे ऑर्गनायझर जो समोर आला होता संघाचा, त्याच्यामध्ये अजित पवारांना घेऊन चूक केली असं थेट म्हणणार होतं, म्हटलं जात होतं.
हा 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 नाही, एक कसं आहे ना, ते ऑर्गनायझरचं कसं त्यांचं त्यांच्या भाषेमध्ये सांगायचं तर ते नॅरेटिव्ह सेट करत असतात. ते एखादा दगड मारून बघत असतात, लोकांमध्ये काय त्याचं हे प्रतिबिंब उमटेल तेवढं फक्त ते बघत असतात. तर त्यामुळे त्या-, त्यांना काय कोणी आता नऊवर का आले ते आता लोकसभेमध्ये आज एवढे मोठे पंचेचाळीस घोषणा करणारे आज त्यांना ते आता आत्मचिंतन करतायत करतायत की माहीत नाही. कधी काळी मी भाजपचा समर्थक होतो, म्हणजे आजही बोलतो मी मी बीजेपीचा, पण अटल बिहारी वाजपेयींचा असं. तर आता बीजेपीमध्ये पण तसे काही गट तट झाले पाहिजेत, तर ते ऍक्च्युअल बीजेपीला कळू शकतं नक्की कुठे चुकतंय आपलं. तर एका माणसाच्या भरोशावर संघ कुठचाच पक्ष चालत नाही.
तुम्हाला काय वाटतं?
Ajit Pawar तर त्यांनी जर तसा विचार केला तर मला तरी वाटतं त्यांनी बाहेर यावं, कारण त्याच्यात त्यांचं पण पण ते जरी त्यांनी तसा प्रयत्न केला तरी त्यांना बाहेर येऊन देणार नाहीये, त्यांना दुसऱ्या कुठल्या तरी याच्यामध्ये अडकवून टाकतील.
लोकसभेच्या निकालानंतर Mahayuti तील आरोप प्रत्यारोपात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला टार्गेट केल्यामुळे नक्कीच अजित पवार यांनी Mahayuti ला सोडलं पाहिजे असं वक्तव्य जनतेने केलं. तर काहींनी अजित पवार हे Mahayuti सोबत राहिले पाहिजे, विधानसभेला Mahayuti अजित पवार राहिल्यामुळे भक्कम होईल असं सुद्धा काहींनी मत व्यक्त केलं आहे. परंतु या सगळ्यावरती आपलं मत काय, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. my mahanagar live या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.